श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस अत्यंत शुभफळ घेऊन आलेला दिवस आहे. आजच्या दिवसात तू जे काही मागशील ते तुला नक्कीच मिळेल. तू या दिवशी जे काही करत आहेस ते ईश्वर चरणाशी सोपवून निश्चिंत राहा, कारण येणारा काळ तुझ्यासाठी खूप काही सुख, समृद्धी आणि आनंद तोही चिरकालपर्यंत देणारा आहे. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर हे मौल्यवान मार्गदर्शन आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक. देवांची आज्ञा म्हणून तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद तुझे सुख, संपत्ती, वैभव आणि आनंद वाढवणारे ठरतील. बाळा, काही संकेत मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देऊ इच्छितो. तुझे डोके शांत ठेव. मला माहीत आहे काही गोष्टी मागील काळात तुझ्या मनाविरुद्ध झाल्या आहेत, पण जर तू हे डोकं शांत ठेवून ऐकलंस आणि त्यावर विचार केला तर काही गोष्टी तुला कळून येतील. बाळा, मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या मनातील ते कुणाबद्दलचे असलेले तिरस्कार आत्ता या क्षणी माझ्यापुढे काढून टाक, कारण त्यामुळे तू स्वतःचाच राग राग करत आहेस. काही गोष्टींमुळे काही विरोधाभास घडल्या जात आहे जो तुझ्या जीवनासाठी चांगला नाही. बाळा, निश्चिंत राहून आपले कर्म करत राहा. तुला ते मिळणार आहे, कारण तू त्यासाठी माझी प्रार्थना वेळोवेळी करत आहेस. मला माहीत आहे की तुला खूप काही कधीकधी वेदना देखील होतात, तुझा मनस्ताप देखील होतो, कारण खूप काही गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे घडत नाहीत. पण बाळा, हे करणे टाळ. जेव्हा तुम्ही राग राग करता आणि चिंता करत खूप काही असे वागू लागता ज्यामुळे तुमच्यात अधिक संघर्षाची भावना निर्माण होते, पण ती निर्माण न व्हावी यासाठी तुम्ही देवाकडे वळावे. सर्व काही तुमच्या हातात आहे.
कधीकधी परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही जो काही अट्टाहास करत आहात तो सर्व काही एका ठिकाणी सोडून द्या आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. जर तुमचा निर्माता तुम्हाला काही देऊ इच्छित आहे जे तुमच्यासाठी अद्भुत आणि आनंददायक आहे, तर मग तुम्ही विनाकारण हे खूप काही कष्ट करण्यात काहीही अर्थ उरत नाही. कष्ट करा ते आपल्या कार्यांसाठी, कष्ट घ्या ते आपल्या संसारासाठी, कारण ते सत्याच्या मार्गावर केलेत तर तुमचे जीवन समृद्ध बनल्याशिवाय राहणार नाही. पण कधीकधी तुम्ही उगाचच काहीतरी चिडचिड करून आपल्या मनातून काही मागू इच्छिता, पण ते पूर्ण होत नाही. त्या क्षणाला तुम्ही खूप काही राग, द्वेष याने भरून जाता आणि मग हा त्रास तुम्हालाच त्रास देऊ लागतो. तेव्हा निश्चिंत मनाने तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर आज हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकून घ्या, कारण यात तुमचे कल्याण दडलेले आहे. तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या पुढील काळात मिळणारच, पण तुम्ही संयम आणि धीर देखील ठेवला पाहिजे. प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ येऊ दे. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुला सर्व काही संपलं आहे असं वाटतं, त्या क्षणाला मी तुझ्यापर्यंत तो चमत्कार पाठवेल. तुझ्या मनातून ती नकारात्मक भावना काढून टाक की तुझं काही वाईट होईल. खूप काही लोकांनी तुझ्याबद्दल खूप काही वाईट पसरवण्याचा प्रयत्न केला आहे, पण तसे काहीही होणार नाही. जेव्हा लोक तुमच्याबद्दल काही वाईट चिंतू लागतात, काही बोलू लागतात आणि तुम्हाला ते कळून चुकते, पण तरीही तिथे उत्तर देऊ नका, त्यांचा विरोध करू नका. कारण जेव्हा त्यांना सत्य कळेल की तुम्ही कुठल्या मार्गावर चालत आहात, तुम्ही किती देवाकडे वळलेले आहात, तुम्ही तुमच्या आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावर आहात, तेव्हा ते देखील असे करणे तुमच्यापासून थांबवतील आणि तेही आपल्या मार्गावर चालायला लागतील. देव म्हणतात, सर्व काही माझ्यावर निश्चिंत सोपव, कारण माझी नजर प्रत्येकावर आहे. जेव्हा कोणी तुझा विरोध करतात तेव्हाही मी त्या व्यक्तीला पाहत आहे आणि कोण तुझी साथ देत आहे त्याकडेही मी पाहत आहे. माझ्यापासून काहीही लपलेलं नाही, ना तुझे कर्म ना त्यांचे कर्म. तेव्हा निश्चिंत राहून तुम्ही तुमच्या कर्मात योग्य कितपत व्हावे यावर जास्त विचार करावा. मनातील नकारात्मक भावना, नकारात्मक विचार या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत असावे.
स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या सोबत असताना तुझं कोणीही वाईट करू शकणार नाही. तुझ्या वाईटावर उठणारे कधीही त्या मार्गावर, प्रगतीच्या मार्गावर चालणार नाहीत, कारण मी त्यांना तो धडा शिकवणार आहे. कारण ते चुकीचे कर्म करत आहेत, त्यांना त्यांची शिक्षा योग्य वेळेवर होणार आहे. तू निश्चिंत राहून पुढे चालण्याचा प्रयत्न करत राहा, कारण देव तुझ्या बाजूने असताना तुझी बाजू राखल्या जात आहे. बाळा, तुम्हाला जेव्हा कोणी हरवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना माहीत नाही की तुझ्या पाठी देव उभा आहे. तू जेव्हा एक प्रयत्न करतो तेव्हा तू यशस्वी होतोस, कारण तुझा देव तुझ्या सोबत आहे. तुझी सत्याची बाजू आहे म्हणून देव तुझ्या सोबत आहे. म्हणून सत्याचा मार्ग आणि कर्माचा मार्ग कधीही ओलांडून पुढे जाऊ नका. जेव्हा जेव्हा तुम्ही तो ओलांडण्याचा प्रयत्न कराल तेव्हा अपयश तुम्हाला गाठू लागेल, नैराश्य तुम्हाला जिंकू शकेल. म्हणूनच जर तुम्हाला सत्याच्या मार्गावर चालून तो विजय, मोठा विजय प्राप्त करायचा आहे तर एकच सत्याचा मार्ग अवलंब करा आणि आपल्या भाग्याचे द्वार उघडायला तयार व्हा. देव म्हणतात, मी तुझा भाग्योदय देखील करणार आहे. बाळा, तुझे चांगले कर्म देखील मी पाहत आहे. तुला असे वाटते की कधीकधी देव माझ्याकडे दुर्लक्ष करत आहे का, मीच का हे सहन करावे, हा त्रास मलाच का होत आहे? पण हे विसरून जाऊ नको की कधीकधी काही काळ कठीण असतो. त्या कठीण काळात तुम्ही काही मागील कर्माचे भोगही भोगत असता, कारण हे चक्र आहे सृष्टीचे, जे भगवंतांनी निर्माण केलेले आहे. यातून कुणाचीही सुटका नाही. ज्यांना दुःख येतात त्यांना ते दुःख सहन करून पुढे जावे लागते. तेव्हा काही सहन करण्याची शक्तीही देवच तुम्हाला देतात, ते सामर्थ्यही देवच तुम्हाला प्रदान करतात. तेव्हा विश्वास ठेवा की तुमच्यासाठी असे द्वार उघडल्या जाणार आहे जिथून तुमच्यासाठी आनंद, सुख, समाधान आणि तुमच्या प्रगतीचे द्वार उघडल्या जात आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे काही गोष्टी कठीण असतात, पण त्या तुमच्यासाठी अशक्य कधीही नसतात, कारण देव सतत तुम्हाला ते मार्गदर्शन देखील देत असतात. वेळोवेळी मी जेव्हा तुमच्यापर्यंत येतो तेव्हा तुम्हाला काही संकेतही देत असतो. तेव्हा या संकेतांवर तुम्ही लक्ष केंद्रित करून आपले कर्म करत पुढे जाणेच योग्य आहे. देव म्हणतात, आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला आहे. हे 24 तास तुम्हाला ते देऊन जातील जे मागील काळात तुम्हाला प्राप्त नाही. तुम्ही विश्वास ठेवा आणि देव जे काही करत आहेत, जे काही आनंद तुमच्यापर्यंत येत आहेत ते मनपूर्वक स्वीकार करा.
देव म्हणतात, बाळा, उद्याची चिंता करत बसणे हे सत्य आहे, पण खूप काही चिंता करत बसू नकोस, कारण त्यात तुझा वेळ जाईल. त्यापेक्षा तू जे काही तुला प्राप्त आहे त्यात आनंदी राहणे सुरू कर आणि उद्याची स्वप्ने रंगवणे मात्र सुरू ठेव, कारण उद्या तुझ्यासाठी जे काही येणार आहे ते सर्व काही अद्भुत आणि चमत्कारिक असेल. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे, तेव्हा भीतीचे आणि काहीही भयाचे कारण असू देऊ नकोस. तुझ्या मनातून सर्व काही शंका दूर करणारा हा माझा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हापासून तुझ्यात ते खूप काही परिवर्तन दिसून येऊ लागेल, जे तुझ्यासाठी शुभ घेऊन येत आहे. बाळा, आम्ही तुझ्यासाठी असे काही द्वार उघडत आहोत जिथून तुला सुख, समाधान आणि विपुलता प्राप्त होणार आहे. तू मागील काळात भरभराटीसाठी जे काही प्रयत्न करत आहेस ते आता मोठ्या यशासह तुझ्याकडे दिल्या जात आहे. देवांच्या काही योजना आहेत, त्या तुझ्यापर्यंत येण्यासाठी काही कालावधी लागत आहे, तो निश्चित आहे बाळा. तेव्हा आता चिंता करणे सोड, कारण जेव्हा देव तुझी निवड त्या योजनेसाठी करत आहेत तेव्हा तुझे भाग्य परिवर्तन होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आता तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी योग्य प्रकारे तयार केल्या जात आहेत. जेव्हा तुम्ही देवाकडे येता आणि काही प्रार्थनेद्वारे मागू इच्छिता तेव्हा देव त्याही पलीकडे तुम्हाला आशीर्वादित करायला आले आहेत, हे विसरू नका. जेव्हा जेव्हा काही मन निराश होते तेव्हा देवाकडे या. देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण केल्याने तुमच्या मनातील त्या नकारात्मक भावना दूर होऊ लागतात. याचा अनुभव तुम्ही कित्येकदा घेतला असेल. जर तुम्ही घेतला असेल तर होय म्हणून टाईप करा. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे स्वामी भक्त ऐकत आहेत तिथे तिथे त्यांच्यावर स्वामी कृपा निरंतर राहो. स्वामीचे आशीर्वाद त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्यासाठी नवनवीन असे मार्ग उघडोत जिथून त्यांना जे हवे असलेले आशीर्वाद प्राप्त हो. तुमच्या समस्या नष्ट होत. स्वामी माऊली तुमच्यासाठी अनेक द्वार असे उघडोत जिथे तुमची प्रगती साध्य हो, तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त हो. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.